गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण व्हावं आणि खऱ्या अर्थात ज्यांच्याजवळ राहायला घर नाही आहे, खायला अन्न नाही आहे, शरीरावर कपडा नाही आहे, त्या दरिद्र नारायणाला आम्ही परमेश्वर मानू, त्याची निरंतर सेवा करू आणि ज्या दिवशी त्याला रोटी, कपडा आणि मकान मिळेल त्या दिवशी आपलं स्वप्न पूर्ण झालं असं आम्ही समजू. हे अंत्योदयाचा विचार आमचं उद्दिष्ट आहे. जेवढ्या योजना भारत सरकारने मोदीजींच्या नेतृत्वाखाली तयार केल्यात त्या प्रत्येक योजनेमागे गरिबाचं हित कसं होईल याचा विचार केलेला आहे. उज्ज्वला योजना आली, 9 लाख लोकांना फायदा मिळाला, गॅसचे सिलेंडर मिळाले, शेगड्या मिळाल्या. आयुष्य योजना आली, किती योजना आहे. प्रधानमंत्री आवास योजना आली, शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे जमा होऊन राहिले आहेत. आयुष्य योजनेमध्ये 5 लाख रुपयाचा इन्शुरन्स झालेला आहे. सगळ्या गोष्टीचा जर विचार कराल ते समाजातले जे शोषित आहे, पीडित आहे, त्यांचं कल्याण कसं होईल याच्या आधारावर आर्थिक नीती ठरलेली आहे. मला आत्ताच काही दिवसापूर्वी माझी मुलाखत झाली, एका विदेशी दूरचित्रवाणीने घेतली आणि मला त्यांनी विचारलं की तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात चांगलं काम कोणतं आहे, मोठं काम कोणतं आहे. मी खूप टनेल बांधल्या, रोड बांधले, हायवे बांधले, महाराष्ट्रात तेवढेच होते 2-3 प्रोजेक्ट, आपला वरळी बांद्रा सीलिंक, 55 उड्डाण पूल, मुंबई पुणा हायवे. पण आता तुम्ही भारतात खूप बांधले, 2.5 लाख कोटी रुपयाचे मी टनेल बांधतो आहे. तर त्यांना असं वाटलं की 36 एक्सप्रेस हायवे बांधतो आहे, तर त्यांना वाटलं की मी हे सांगेन. मी सांगितलं माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठं काम कोणतं झालं असेल तर माझ्या लहानपणी माझ्या आईबरोबर आणि बहिणीबरोबर जेव्हा मी स्टेशनवर जायचो तेव्हा सायकल रिक्षामध्ये बसायचो आणि आमच्या महालातून तो रिक्षा जेव्हा टिळक पुतळ्यावर जायचो, चढाव होता असा, तो बिचारा उतरून त्याच्या अंगातून घाम गळायचा आणि तो मोठ्या मुश्किलीने ते खिचण्याचा प्रयत्न करायचा. ते दृश्य मनाला अतिशय दुःख देणार होतं. <coughs> मी मंत्री झाल्यानंतर पहिला नियम तयार केला, मेकॅनाइज्ड ड्रिव्हन ई रिक्षा देशात आणला, ई कार्ट आणलं. आणि आज मला आनंद आहे की जे 1.5 कोटी लोक माणूस माणसाला खिचण्याचं काम करत होते, काही मेकॅनिकल रिक्षामधून आणि काही खांद्यावर रिक्षातून झारखंड, बंगाल, नॉर्थ ईस्टमध्ये, ती प्रथा या देशातून पूर्णपणे संपुष्ट झाली, संपली. आणि आता 1.5 कोटी लोक मानवतेच्या आधारावर सन्मानाने जगतात आहेत, कारण मेकॅनाइज्ड ड्रिव्हन ई रिक्षा आणि टेक्नॉलॉजीमुळे त्यांचं जीवन बदललं आहे. आज आपल्या टपरीवर काम करणाऱ्या 1 कोटी 80 लाख लोकांना बँकेतून कर्ज उपलब्ध करून दिलं. MSMEच्या माध्यमातून आपण एक ट्रस्ट तयार केला आणि बँकांना सांगितलं तुम्ही विदाऊट गॅरंटी पैसे द्या, जर डुबले तर सरकार भरून देईल. मी MSMEचा मंत्री होतो आणि जवळपास 5 लाख कोटी रुपयाची बँक गॅरंटी आम्ही राष्ट्रीयकृत बँकांना देतो आणि त्यातून आज समाजातल्या छोट्या छोट्या लोकांना आज मोठ्या प्रमाणावर त्या लोकांना आज मोठ्या प्रमाणात लोन मिळालेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नाशिकला प्रभू रामचंद्रांचा आपण सगळ्यांनी सातत्याने नाशिक हे माहेरघर आहे. आपल्या रामायणाचा इतिहास नाशिकशी जोडलेला आहे. आपण रामराज्य स्थापन झालं पाहिजे असं म्हणायचो. महाराष्ट्रामध्ये आपण शिवशाहीचा वारंवार उल्लेख करायचो. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आदर्श राजे होते. मी दिल्लीला माझ्या ऑफिसमध्ये आणि माझ्या घरी माझ्या आईवडिलांचा फोटो नाही आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. आदर्श राजा, आदर्श पिता, आदर्श पुत्र, आदर्श शासक, आदर्श योद्धा, जेवढ्या जेवढ्या आदर्श असतील त्या सगळ्या आदर्शात परिपूर्ण ठरणारा परिपूर्ण राजा इतिहासामध्ये कोणी असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. अतिशय सुंदर वर्णन रामदास स्वामींनी महाराजांचं केलं आहे की यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, असं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन केलं ती शिवशाही आम्हाला देशात स्थापन करायची आहे. प्रभू रामचंद्रांचं अयोध्येचं भव्य मंदिर निर्माण झालं. मंदिर आमचं आस्था, अस्मिता, संस्कृती, इतिहास, विरासतचं प्रतीक आहे. आज राम जन्मभूमीच्या ठिकाणी मंदिर झालं यापेक्षा आनंदाची गोष्ट नाही आहे. पण राम मंदिर निर्माण करणं हे आमचं उद्दिष्ट, शेवटचं उद्दिष्ट नाही आहे. राम मंदिर तर निर्माण झालं, पण रामराज्य या देशात निर्माण करायचं हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि हे शिवशाही आणि रामराज्य जर निर्माण करायचं असेल तर आम्हाला विश्वगुरू बनायचं आहे, जगातली तिसरी अर्थव्यवस्था बनायचं आहे. खऱ्या अर्थाने आपल्या देशाला प्रगती विकासाच्या आधारावर जगामध्ये एक सामर्थ्यशाली आर्थिक ताकद बनवायची आहे. एकीकडे आर्थिक विकास, औद्योगिक विकास, कृषी विकास आणि दुसरीकडे जीवन मूल्यावर आधारित परिवार पद्धती, शिक्षण पद्धती, आपला आयुर्वेद, योगा विज्ञान, अनेक अशा गोष्टी ज्या इतिहास, संस्कृती आणि विरासतून मिळालेल्या आहेत, आज संपूर्ण विश्व त्याच्याकडे आकर्षित झालेलं आहे. आर्थिक प्रगती, ज्ञान, विज्ञान, तंत्रविज्ञान, इनोव्हेशन, रिसर्च याला आपण नॉलेज म्हणतो. नॉलेजमध्येही पुढे जायचं आहे. मी नेहमी सांगतो की conversion of knowledge into wealth is the future and conversion of waste into wealth is the future. आणि या दोन्ही आधारावर आमच्या सरकारने मोदीजींच्या नेतृत्वाखाली जो प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नामधून 10 वर्षामधलं देशाचं चित्र बदललेलं आहे.
गरीब माणसाला केंद्रबिंदू मानून जी आर्थिक धोरणं आखलेली आहे त्याच्या आधारावर हा देश फार मोठ्या प्रमाणावर प्रगती आणि विकास केल्याशिवाय राहणार नाही. Ethics, economy, ecology and environment. मी गेल्या 2004 पासून सातत्याने प्रयत्न करतो आहे की या देशातला शेतकरी केवळ अन्नदाता नाही आहे, तो ऊर्जादाता झाला. ऊर्जादाता नाही तर इंधनदाता झाला. आता इथेनॉलवरचे 300 पंप देशात उघडण्यास सुरुवात झालेली आहे. माझ्याकडे गाडी आहे, ती गाडी 100% इथेनॉलवर चालणारी टोयोटोची इनोव्हा गाडी आहे. 60% वीज तयार करते आणि 40% इथेनॉल वापरलं तर ॲव्हरेज हिशोब पेट्रोलच्या तुलनेत केला तर 25 रुपये लिटर पेट्रोलचा भाव येतो. बजाज, TVS, Hero, Honda या सगळ्यांनी टू व्हीलर तयार केलेला आहे इथेनॉलवरच्या. या नाशिक जिल्ह्यातला शेतकरी इथेनॉल तयार करतो. मक्यापासून इथेनॉल तयार होतं, बांबूपासून तयार होतं. आता पानिपतमध्ये इंडियन ऑइलने एक नवीन प्रोजेक्ट टाकला आहे की आपलं जे राईस स्ट्रॉ आहे, परळी, ते जाळल्यामुळे दिल्लीत प्रदूषण होत होतं. त्या राईस स्ट्रॉपासून 1 लाख litre ethanol per day, 150 ton bitumen आणि 76,000 ton bio aviation fuel, sustainable aviation fuel म्हणजे हवाई इंधन तयार होणार आहे. मी स्वतः स्पाइस जेटचं विमान डेहराडूनवरून दिल्लीला शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इंधनावर आपल्याकडे येऊन पोहोचलं. आता तो दिवस आता दूर नाही आहे की आपल्या देशातला शेतकरी हवाई इंधन तयार करेल. पेट्रोल डिझेलचं 16 लाख कोटी रुपयाचं इम्पोर्ट कमी होईल आणि यातले 10 लाख कोटी जरी वाचले तरी ते शेतकऱ्यांच्या घरात जातील आणि शेतकरी समृद्ध आणि संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. मी परवा आमच्या इथे मलकापूरला आलो होतो सभेला. एक मुलगा चहा घेऊन आला होता. म्हटलं, तू काय करतो? म्हणून मक्याचं ट्रेडिंग करतो. साहेब म्हणे, आपण मक्यापासून इथेनॉल सुरू केलं, एवढा फायदा झाला म्हणे की 1200 रुपये टन मक्याचा भाव होता, आता 2200 रुपये झाला, 2200 रुपये क्विंटल झाला. मक्याला भाव का मिळाला? कारण इथेनॉल सुरू झालं. तांदूळापासून इथेनॉल सुरू झालं. बांबूपासून, नुमालीगड आसाममध्ये आम्ही बांबूपासून इथेनॉल तयार केलं. आता पेट्रोल डिझेल इम्पोर्ट करण्याची गरज नाही आहे. मी इलेक्ट्रिक गाड्या आणल्या, बसेस आणल्या, डबल डेकर बस मुंबईत लॉन्च केली, स्कूटर आणल्या, कार आणल्या. मला पत्रकार विचारायचे की इलेक्ट्रिक गाडी रस्त्यात बंद पडली तर धक्का कोण मारणार? तुम्ही मारायला येणार का? एकही गाडी बंद नाही पडली. आता मी त्यावेळी सगळ्यांना सांगायचो की इलेक्ट्रिक गाडी बनवा, इलेक्ट्रिक ट्रक बनवा. लोक म्हणायचे, चालेल का? आता वेटिंग लिस्ट आहे. Electric scooter, electric auto rickshaw, e rickshaw, electric bus, आता डबल डेकर बस आली. आणि तो दिवस दूर नाही आहे की नाशिक ते मुंबई तुम्ही इलेक्ट्रिक बसमध्ये प्रवास कराल, एअर कंडिशन बसमध्ये, आणि तिकिटाचा दर डिझेल बसपेक्षा 30% कमी राहील. 30%. मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, मी सांगतोय, माझ्यावर विश्वास ठेवा.
कारण जिथे 100 रुपयाचं डिझेल लागतं तिथे 10 रुपयाची वीज लागते. आणि मग येणाऱ्या काळामध्ये हे सगळं परिवर्तन कोणामुळे झालं? हा देश बदलतो आहे, रोजगाराची निर्मिती होते आहे. काही गोष्टी आहेत त्या करायची गरज आहे. विशेषतः शेतमालावर निर्यात करत असताना त्याला खुली छूट देण्याची गरज आहे. जसं भुजबळ साहेबांनी सांगितलं, मोदीजींनी सांगितलं आहे की निश्चितपणे इलेक्शन संपल्यावर सध्या आचारसंहिता आहे. मी त्या कमिटीचा मेंबर आहे भुजबळ साहेब, आणि मी पण ऑलरेडी प्रधानमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे की या शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने हे सगळे निर्णय जे आहेत हे निश्चितपणे होतील. आणि मला विश्वास आहे की या देशातला शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, संपन्न झाला पाहिजे. केवळ स्मार्ट शहरं नाही तर स्मार्ट विलेजेस पण तयार झाली पाहिजे. नाशिकच्या कुंभमेळ्याचं मला माहिती आहे. मी महाराष्ट्रात बांधकाम मंत्री असताना आणि मागच्या वेळी देखील भारत सरकारकडनं अनेक वेळा या मदतीकरता हेमंत गोडसे अनेक वेळा आलेले आहे आणि नक्कीच कुंभमेळ्याकरता देखील भारत सरकारकडनं भरीव सहकार्य मिळाल्याशिवाय राहणार नाही याचा विश्वास मी आपल्याला देतो. एक महत्त्वाची गोष्ट आहे की सगळीकडे जेव्हा आमच्या विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करता येत नाही तेव्हा अपप्रचार करण्याचा प्रयत्न विरोधकांकडून सुरू आहे. जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करतात. बाबासाहेबांचं संविधान आम्ही बदलवणार आहोत. 400 जागा याकरता पाहिजे की बाबासाहेबांचं संविधान आम्हाला बदलवायचं आहे. आपल्यापैकी सुशिक्षित आणि सुज्ञ लोक ज्यांनी लॉची डिग्री घेतली त्यांना माहिती असेल की केशवानंद भारती केस झाली होती. चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि 7 सुप्रीम कोर्टाचे जज होते आणि त्यांनी असा निर्णय दिलेला आहे की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व कोण्याही सरकारला, प्रधानमंत्र्याला, कुठल्याही संसदेला कितीही मेजॉरिटी आली तरी बदलवता येत नाही. हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय सगळ्यांवर बंधनकारक आहे. हे मूलभूत तत्व कोणती आहेत? Fundamental right, democracy, freedom of speech, secularism, socialism, जे जे लिहिलेले तत्व आहेत हे तत्व कुठलंही सरकार बदलवू शकत नाही. पण घटनेचा जो पार्ट बी आहे ज्याच्यामध्ये जी कलमं आहेत ती मात्र बदलवता येतात. आणि या घटनेतली कलमा ही जी कलमा ही 80 वेळा तोडण्याचं पाप हिंदूंच्या इतिहासात कोणी केलं असेल तर काँग्रेस पक्ष.